सखाराम जिजाभाऊ नाईक नवरे, अखिल भारतीय मराठा महासंघ किसान आघाडी बीड जिल्हा अध्यक्ष.
बर
आमच्या मागण्या एकच आहे, तुमच्या मार्फत शासनाला कळवा की ज्याने बाबा पंधरा हजार शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्या, त्याची कर्जमाफी अजून दिलेली नाही.
बर
कर्जमाफी आमचे निकष असेच, जून दोन हजार तेरा ते जून दोन हजार चोवीस पर्यंतचे पुनर्गठन केलेले सोसायटीचे कर्ज, अवैध सावकाराचे कर्ज, फायनान्सचे कर्ज हे सरकारने, महायुती सरकारने माफ करावं. कारण तेलंगणाच्या धर्तीवर म्हणतो आम्ही, भारताच्या बाहेर तेलंगणा नाही, महाराष्ट्र भारताच्या बाहेर नाही. ही आमची तुमच्या मार्फतची एक विनंती. दुसरा मुद्दा आहे आमचा असा आहे, पी एम किसान सन्मान निधीमध्ये सहासष्ट वर्षे सत्तर वर्षाचे फिंगर उमटत नाहीत का? बाकीच्याला चेकद्वारे अनुदान देता येतं, मग माझ्या शेतकऱ्याला का नाही? पाच लाख छप्पन हजार शेतकरी, पाचशे ब्याण्णव मराठवाड्यात शेतकरी, प्रत्येक जिल्ह्यामध्ये साठ हजार सत्तर हजार शेतकरी. ही आमची तुमच्या मार्फतची मागणी शासनाला कळवा. तिसरी गोष्ट, वारकरी कलावंतामध्ये बोगस भरती केली, खरे लाभार्थी बाजूला ठेवले, खऱ्या लाभार्थ्याला न्याय मिळावा. न्याय मिळण्यासाठी आम्ही बसतो, तुमच्या माध्यमातून तेवढं होईल. खऱ्या लाभार्थ्याचे अर्ज मंजूर करून त्यांच्या आजपर्यंतच्या खात्यावरले रक्कम सहित आम्हाला त्यांनी आश्वासन द्यावा, हे तुमच्या मार्फत मात आमचं निवेदन.
ठीक आहे. कुणी कार्यालयामार्फत आले का?
आलते, पण हे मुद्दे लमटे असल्यामुळे ते म्हणले की आम थोडं थांबा.
हं. हं.
तर आम्ही एकच सांगितलंय, आखी मराठा समाजाचे तरुण आहेत, बँकेनं सिबिल खराब हा त्यांनी एक शब्द दिलाय, सिबिल खराब आहे. सिबिल खराब हा बँक कर्मचारी, आता गरिबाकडे कर्ज पैसे नसतात म्हणून कर्ज मागायला जात होतो आम्ही. मग आम्ही एकच म्हणणं शासनाला की बाबा अण्णासाहेब आर्थिक विकास महामंडळाचं कर्ज थेट तरुणांना थेट चेकद्वारे द्यावा, कारण बँक वितरण करू शकत नाही, ही आमची मागणी. संजय गांधी निराधारमध्ये कधी बी बंद होत्यात, कधी बी चालू होत्यात, याचं काही गणित कळत नाही. संविधानाप्रमाणे कुठलंही प्रशासन चालत नाही. कारण
बिलकुल बिलकुल राईट. या ठिकाणी संविधानाप्रमाणे कुठले कार्यालय किंवा कुठले प्रशासन चालत नसल्यामुळे या ठिकाणी सर्वसामान्य जनतेची अडचण होती.
हो.
मग ते शेतकरी असो, निराधारचे व्यक्ती असो, कष्टकरी असो किंवा जे सुशिक्षित बेरोजगार तरुण असतील, या सर्वांनाच या ठिकाणी अडचण निर्माण झाली त्याचीच आणि ह्या सर्व अडचणी दूर व्हाव्यात याच मागणीसाठी या ठिकाणी बेबत बेमुदत उपोषणासाठी सखाराम जिजाभाऊ नाईक नवरे बसले आहेत.
तर कुणी असो, कष्टकरी असो, सामान्य असो, हो. बसलेले आहेत. आता विचार करा, हे माणूस अठरा गुंठे खरेदी केली, अजून ह्याचा ताबा नाही ह्या माणसाला.
हां,
ह्या माणसाचा रस्ता आहे, पंचनामा केलाय, अजून त्या माणसाला रस्ता नाही. साहेब, रस्त्यासाठी पाच हजार पाचशे ब्याण्णव शेतकऱ्यांनी आत्महत्या केलेल्या आहेत. मग कसली लोकशाही? आणि
ही कसली लोकशाही?